असं आहे की आता तुम्ही म्हणलात विरोधक सुद्धा मान्यच करायला पाहिजे, विरोधक सुद्धा पंत प्रमोद महाजनांपेक्षा बद्दल काय बोलतात किंवा बोलत होते, आजही सगळ्यांना असं वाटतं की तो माणूस नको होता जायला. हे सगळं इतकं आपुलकीचं प्रेम लोकांच्या, म्हणजे दुश्मन असो किंवा विरोधक असो किंवा सगळे असो, हे असताना एक कुटुंबातल्या माणसाला एवढा दोष का असेल?
हे पहा, त्यांचा कुटुंबाशी काहीही संबंध नाही, लौकिक अर्थानं असेल. मी कुटुंबातला सर्वात ज्येष्ठ पुरुष म्हणून मी काल जाहीर केलं आणि आजही जाहीर करतो की त्यांचा आमच्या परिवाराशी काहीही संबंध नाही. जे त्यांच्याशी संबंध ठेवतील माझा त्यांच्याशी संबंध नाही, मग ते कुणी का असेना.
पण आता आपल्याला
जी नीच व्यक्ती ज्याच्या जीवावर आपण इतके वर्ष काढली त्याच्याविषयी असं बोलू शकते, याहून लक्षात घ्या ह्यांनी प्रमोद महाजन हयात असताना त्याला काय काय रित्या भावनिकदृष्ट्या ब्लॅकमेल केला असेल. अशा नीच क्रोत्या व्यक्तींचा माझा परिवाराशी संबंध नाही, त्याच्यामुळं मला त्यांच्यावर फार भाष्य करायची इच्छा नाही.
पण एवढ्या उंचीचा माणूस घरात असताना एवढ्या पातळी हां
मी काय म्हणलं, प्रमोद महाजनची उंची जगानं मान्य केली, अशा कुठल्या एका व्यक्तीनं, मी स्त्री, मी काय म्हणलं, स्त्री असल्यामुळे मी हा शब्द शपून वापरतोय.
मग ती यांना दिसत नव्हती घरातली माणसं म्हणून.
यांच्या म्हणण्याने काही होणार नाही.
हां.
प्रमोद महाजनचं कर्तृत्व सूर्यासारखं होतं, ते सूर्यावर थुंकले, त्यांच्या तोंडावर येऊन पडली. केवळ होतं आमच्या परिवाराचं नाव लागलं आहे म्हणून, नसता पंकजावर जे आरोप केले असते तर पंकजाच्या समर्थकांनी काय हाल केले असते याचा विचार केलेलाच बरा.
हा, त्यांनी पंकजाबद्दल एक, पंकजा मुंडेंबद्दल एक वक्तव्य केलं, ते घडली नाही ती बिघडली.
मी काय म्हणलं, आगाऊपणा तुमच्याच प्रसार माध्यमच्या काही लोकांनी तो आगाऊपणा केला. त्या बाईला हे माहीत नाही की पंकजानी गोपीनाथराव गेल्यानंतर गोपीनाथरावची इच्छा होती की आपली वडिलोपार्जित जमीन ही आपल्या भावांच्या मुलांना द्यावी.
ओके.
पंकजानी गोपीनाथराव गेल्यावर माझ्या माहितीप्रमाणे 2 का 3 वर्षानंतर गोपीनाथरावची ती इच्छा पूर्ण केली. त्यावेळेस त्यांचे परिवारात खूप टोकाचे मतभेद होते, पण पंकजांनी स्पष्ट सांगितलं की माझ्या वडिलांची इच्छा आहे, ते जे काही जमिनीचे फेरफार होते त्यांच्यावर त्यांनी सह्या केल्या. जी पंकजा आपल्या वाटणीची वडिलोपार्जित एवढी मोठी इस्टेट सोडू शकते, या भिकारचोट दगाबाज विश्वासघातकी व्यक्तीची जमीन कशी घेईल? ज्या यांचा पंकजावर राग एवढ्यासाठी आहे की पंकजाच्या वडिलांनी यांच्या नवऱ्याविरुद्ध साक्ष दिली.
ओके.
मी म्हणलं ना की एवढी मोठी प्रॉपर्टी सोडणारी पंकजा यांच्या अर्धा पाऊण एकरसाठी कशाला पंकजाचा काही संबंध नाही.
म्हणजे त्यांनी जी जमीन बळकावली असेल त्यावर आरोप तथ्य नाही.
कुठली बळकवली आहे मला सांगा ना, मी सांगायलो ना तुम्हाला, हे पंकजाला आवडणार नाही की माझ्या मामानं मी हे केलेलं सांगावं.
मला सांगा, जी आपली त्याची आता किंमत कुणी काय काय माहीत नाही, पण जी काही त्या भागातली जमीन, ज्या भागात गोपीनाथरावचं राहता गाव आहे, एवढी सोडून देऊ शकते, त्यांची कशाला जमीन बळकली? हे नीच वृत्तीची माणसं आहेत. जिवंत असताना गोपीनाथरावचा काय काय उपभोग घेतला यांनी, कशाला बोलायचं, त्यांच्याकडून काय काय फायदे करून घेतले आणि यांना कोणी सांगितलं होतं असा आगाऊपणा करण्यासाठी? म्हणून मी सांगितलं ना की माझा आणि माझ्या परिवाराचा त्यांच्याशी काहीही संबंध नाही, त्याच्यामुळे मला याच्यावर फार वक्तव्य करायचं नाही, त्याच्यामुळे मला याच्यावर फार प्रश्न विचारू नका.
म्हणजे